सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार. विधान. आज पुन्हा एकदा आपल्याशी एका गहन आणि गंभीर विषयावरती संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. आज आपण पाहतो, गेल्या अनेक वर्षापासून जवळपास सर्वच धर्मांमध्ये एक पारंपरिक पद्धतीने महापुरुषांच्या, नेत्यांच्या जयंती किंवा स्मृतिदिन साजरी करण्याची एक पारंपरिक पद्धत रूढ झालेली आहे. आणि ही रूढ झालेली पद्धत आजपर्यंत ही आपल्याला आपलाच विनाश करण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे. त्याचं कारण असं की छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, छत्रपती शाहू महाराज असू द्या, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, संत कबीर, संत रोहिदास, संत रविदास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध, महात्मा गांधी, ही सर्व मंडळी <clears throat> जी महापुरुष आणि नेते आपण ज्यांना आदर्श समजतो, ही सर्व मंडळी यांचा स्मृतिदिन आणि जयंती, जन्मदिवस साजरा करण्यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून ज्या पारंपरिक पद्धतीनं साजरी करतो, त्या पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला बदल करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचं कारण असं की या पारंपरिक पद्धतीमध्ये आम्ही प्रथम त्या महापुरुषांना एकतर <clears throat> वेगवेगळ्या धर्माच्या, वेगवेगळ्या जातीच्या बंधनामध्ये आम्ही अडकून ठेवलेलं आहे. त्या बंधनातून बाहेर पडण्याची आम्ही तसदीच घेत नाही. हे एक फार मोठं नुकसान आहे. जे क्रांतिकारक, जे महापुरुष, जे तत्ववेत्ते संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठीच नव्हे तर संपूर्ण सजीव सृष्टीचं कल्याण करण्यासाठी संपूर्ण जीवन कुटुंबासहित अर्पण केलेलं असतं, अशा मर्यादा नसलेल्या, सीमा नसलेल्या अशा महापुरुषांच्या क्रांतीचा आम्ही या ठिकाणी जाती आणि धर्माच्या कोत्या बंधनामध्ये अडकून ठेवून आम्ही त्यांच्या क्रांतीवरती एक प्रकारे अन्याय करण्याचं काम करत असतो. हे पहिलं नुकसान आम्ही अशा पारंपरिक पद्धतीच्या जयंतीच्या आणि स्मृतिदिनाच्या पद्धतीमुळं आम्ही आमचं नुकसान करून घेतो.
दुसरं कारण असं की ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझी जयंती नाही साजरी केली तरी चालेल, माझा जन्मदिवस साजरा नाही केला तरी चालेल, परंतु छत्रपती शाहू महाराजांची जयंती एका मोठ्या सणा उत्सवाप्रमाणे साजरी करा. हे असं का सांगतात बरं? त्याचं कारण असं की छत्रपती शाहू महाराज ज्या मराठा जातीमध्ये सवर्णामध्ये जन्म घेऊन सुद्धा त्यांनी सामाजिक आणि राजकीय समता, शैक्षणिक समता निर्माण करण्यासाठी, आर्थिक समता निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी <clears throat> जातीचा, धर्माचा विचार न करता जे वंचित उपेक्षित जो समाजाचा वर्ग आहे त्या वर्गाला एका रेषेमध्ये आणण्याचं काम त्यांनी या त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. म्हणून अशा महापुरुषांची जयंती आपण सण आणि उत्सवाप्रमाणे साजरी करावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे. याही पुढे जाऊन मी म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आमच्यासाठी महापुरुष तत्ववेत्ते महान मानव आहेत. त्यांच्यासारखे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महात्मा फुले आहेत, तथागत भगवान बुद्ध आहेत, सर्व संत कबीर आहेत, जेवढी काही संत मंडळी आणि जेवढी काही महापुरुष नेते मंडळी आहेत त्या सर्वांचा आदर्श आमच्यासाठी आहे. आणि या महापुरुषांची जयंती आणि स्मृती दिन आम्ही साजरी केलीच पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. हे केली पाहिजे, परंतु कशी, हाही प्रश्न आहे. आम्ही या महापुरुषांच्या क्रांत्या आणि जयंत्या, या क्रांतिकारकांच्या जयंत्या आणि स्मृतिदिन हे असे साजरे केले पाहिजेत की जेणेकरून त्यांच्या स्मृतिदिनी किंवा जयंती दिनी आम्ही एक दृढ संकल्प स्वतःच्या सत्सत योग बुद्धीला तपासून अंतर्मुख होऊन आम्ही एक दृढ संकल्प केला पाहिजे की आज मी ज्या महापुरुषांची जयंती साजरी करत आहे त्या महापुरुषांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या क्रांतीसाठी जे काही समर्पण केलेलं आहे आणि त्या क्रांतीसाठी केलेला त्यांचा त्याग आणि संघर्ष जो आहे तो त्यांचा राहिलेला स्वप्न मी पूर्ण केल्याशिवाय श्वास घेणं बंद करणार नाही, अशा पद्धतीचा दृढ संकल्प करण्याची वेळ <clears throat> आज या 2025च्या काळामध्ये आलेली. डोळसपणे तथागत भगवान बुद्धाच्या धम्माच्या कम्मवादाच्या सिद्धांतानुसार, कार्यकारण भावाच्या सिद्धांतानुसार आम्ही सिद्ध झालो पाहिजे की माझ्या हृदयातील सदसत विवेक बुद्धी जागृत करून त्या त्या महापुरुषांची जयंती आणि स्मृतिदिन मी अशा पद्धतीने साजरी करेन की डोळसपणे सदसत विवेक बुद्धीला अनुसरून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा न बाळगता अशा पद्धतीने साजरी करेन की त्या दिवसापासून मी शेवटच्या श्वासापर्यंत त्या महापुरुषांचं राहिलेलं स्वप्न अधुरं मी पूर्ण करण्यास समर्थ असेल, अशा पद्धतीचा दृढ संकल्प करून तो कृतीत उतरवण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असलं पाहिजे. हाच दृढ संकल्प त्या महापुरुषांच्या जयंतीच्या दिवशी आपण घेतला पाहिजे आणि तो कृतीत उतरवण्यासाठी आम्ही तत्परच नव्हे तर त्याचे परिणामकारक कार्य करण्याची तयारी आम्ही ठेवली पाहिजे. भले त्या दिवशी आम्ही पुष्पहार अर्पण करणार नाही, अभिवादनही करू नका, कुठल्याही नाही केलं तरी चालेल, परंतु त्या दिवशी हा दृढ संकल्प करून आम्ही कृतीमध्ये उतरवण्यासाठी त्या त्या महापुरुषांचे कार्य आम्ही कृतीत उतरवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. हा दृढ संकल्प आणि आत्मविश्वास आमचा जागृत झाला पाहिजे. हाच खरा या जयंतीच्या आणि स्मृती दिनासाठी दृढ संकल्प आपल्याला परिणामकारक दिसला पाहिजे. आमची पारंपरिक पद्धती कशी आहे? आमची पारंपरिक पद्धती ही आहे की आम्ही त्याच दिवशी 365 दिवसामधून फक्त एक दिवस त्याच स्मृती दिनी किंवा त्याच जयंती दिनी आम्ही काय करतो, स्मारक असेल, पुतळा असेल, त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्या पुतळ्याला स्वच्छ करतो, एक प्रकारे आंघोळ घालतो, त्या दिवशी पुष्पहार अर्पण करतो, अभिवादन करतो, मंडप टाकतो, लोकांना बोलवतो, त्यासाठी वर्गणी गोळा करतो आणि त्या वर्गणीमधून आम्ही मंडप टाकतो, खुर्च्या बोलवतो, एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या भाषणकर्त्याला, प्रबोधनकर्त्याला आम्ही त्याला जाण्या येण्याचा खर्च आणि मानधन देऊन बोलवतो आणि त्यांनी जमणाऱ्या लोकांसमोर त्या पारंपरिक पद्धतीनं मग त्यांनी बेंबीच्या देठापासून त्या ठिकाणी भाषण ठोकायची आणि भाषण ठोकून झाल्याच्या नंतर घरी निघून जायचं. मग त्यावेळेस गरज पडली तर आम्ही संध्याकाळी मिरवणूक काढतो, डीजेच्या तालावर आम्ही नाचतो, कधी कधी बेशुद्ध शुद्धीवर असो किंवा नसो अशा पद्धतीने आम्ही नाचतो आणि रात्रभर नाचून दुसऱ्या दिवशी थकतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही झोपतो आणि डायरेक्ट उठतो तो 364 दिवसानंतर. अशी आमची पारंपरिक पद्धती. ज्या नेत्याला, ज्या भाषणकर्त्याला, ज्या प्रबोधनकर्त्याला आम्ही बोलावतो तो सुद्धा त्याच दिवशी बेंबीच्या देठापासून बोंबलत आम्हाला मार्गदर्शन करतो. जो मार्ग त्यालाही माहित नसतो, जो मार्ग आम्हालाही समजत नाही, अशा मार्गाने आम्ही गेल्या 75 वर्षाचा हा इतिहास आहे. अशा पद्धतीने आम्ही पारंपरिक पद्धतीने ही जयंती साजरी करतो, स्मृती दिन साजरा करतो. परिणाम काय दिसतात? परिणाम कुठलाच नाही. आम्ही जेव्हा कृती करायची वेळ येते त्यावेळेस आम्हाला महापुरुष आठवत नाहीत. ज्या वेळेस आम्ही मतदानाच्या दिवशी लोकशाही आमच्याकडे जिवंत आहे फक्त मतदानाच्या दिवसापुरतीच, आणि त्या दिवशी सुद्धा ती लोकशाही ICU मध्ये जाते. कधी? जेव्हा आम्ही आमच्या मताचा अधिकार वापर करत असताना 500च्या नोटांचं बंडल घेतो किंवा 500च्या नोटा आम्ही स्वीकारतो आणि मग आम्ही अमुक अमुक व्यक्तीला मतदान करतो, त्या दिवशीच आमची लोकशाही अशा पद्धतीने ICU मध्ये गेलेली असते. त्यावेळेस आम्हाला महापुरुष दिसत नाहीत, त्यावेळेस बाबासाहेबांचा संदेश आम्हाला दिसत नाही की आमच्या मताचा अधिकार आमच्या प्राणापेक्षाही मोलाचा आहे, असा संदेश सुद्धा आम्हाला त्या दिवशी आठवत नाही. त्या मतदानाच्या दिवशी पैशांची नोटांची बंडल घेत असताना. ही आमची कृती, ही आमची जयंती आणि स्मृती दिन साजरी करण्याची पद्धती आहे पारंपरिक.
अशा अशा पद्धतीला आज जर आपण जगाच्या वेशीवर नाही टांगलो तर येणारी जी मनुस्मृती आहे, जी कुसंस्कृती आहे, जो मनुवाद आहे, जी RSS आहे, जी BJP आहे, जी नरेंद्र मोदी किंवा अमित शहा किंवा मुख्यमंत्री फडणवीस असतील, ही सगळी मंडळी जी आज सत्तेवर आहे, जी EVMच्या बळावरती संपूर्ण सरकार, केंद्र आणि राज्य सरकार निर्माण झालेले, स्थापन झालेले, ही सर्व मंडळी अशा पद्धतीनं आमची लोकशाही आणि आमच्या मताचा अधिकार आणि स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही सर्व मूल्य धुळीस मिळवण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहेत. आणि आज आत्ता आपण ताबडतोब पासून जर हा निर्णय नाही घेतला, आज जर आपल्याला जयंती साजरी करायची असेल, येणारी 14 एप्रिल साजरी करायची असेल किंवा इथून पुढे येणाऱ्या सर्व महापुरुषांच्या जयंती आणि स्मृती साजरे करायचे असतील, तर त्या दिवशी आम्ही काय केलं पाहिजे? कुठल्याही व्यक्तीला किंवा व्यक्ती समूहाला एक रुपया सुद्धा वर्गणी मागायची नाही. एक रुपया सुद्धा वर्गणी मागू नका. फक्त ज्या ठिकाणी तुम्हाला जयंती साजरी करावी, सार्वजनिक जयंती साजरी करायची असेल, त्या ठिकाणी एक फलक लावा आणि सांगा की या जयंतीचा एवढा एवढा खर्च आहे, <clears throat> कमीत कमी हा खर्च आहे आणि आपण या जयंतीसाठी तुमच्या मते स्वइच्छेनुसार जेवढी तुम्हाला निधी देता येईल तेवढी या अमुक अमुक व्यक्तीकडे जमा करावी. एवढी सूचना लिहा, विषय सोडून द्या. जे काही पैसे जमतील त्या पैशामधून फक्त त्या दिवशी एक मंडप टाका, काही खुर्च्या बनवा, बोलवा आणि त्या ठिकाणी लोकांना जमवा आणि जमवल्याच्या नंतर ज्या महापुरुषांची किंवा स्मृतिदिन किंवा जयंती साजरी करू त्यांना अभिवादन करा, पुष्पहार अर्पण करा आणि अभिवादनाच्या नंतर, पुष्पहाराच्या नंतर बोलके सुधारकांना त्या ठिकाणी बोलवा. बोलके सुधारकापेक्षा कर्ते सुधारकांना त्या ठिकाणी बोलवा. जे बोलतात आणि करतात अशाच व्यक्तींना त्या ठिकाणी बोलवा की जेणेकरून तिथं जमलेल्या सर्व बालक बालिका, युवक युवती आणि माता पिता, बंधू भगिनी या सर्वांसमोर त्या महापुरुषांनी जीवनामध्ये काय कार्य केलं आणि त्यांची इच्छा आणि स्वप्न काय होती आणि ती उरलेली स्वप्न जमलेल्या आपल्या सर्वांना कृतीत उतरवायची, अशा पद्धतीचा दृढ विश्वास त्या जमलेल्या लोकांमध्ये उत्पन्न करा आणि सर्व मिळून त्या दिवसापासून कृतीमध्ये उतरवण्यासाठी दृढ निश्चय करा. अशा पद्धतीचा जयंती आपण साजऱ्या केला पाहिजेत. आणि त्यासाठी <clears throat> मोठमोठ्या लाखो रुपये देऊन गायक कलावंतांना बोलवून त्या ठिकाणी गर्दी जमवण्यासाठीचं माध्यम म्हणून न वापरता त्या ठिकाणी केवळ आणि केवळ प्रबोधनाचेच कार्यक्रम करा. पण प्रबोधनकर्त्याला सुद्धा एक रुपयाही जाण्या येण्याच्या प्रवास खर्चाच्या व्यतिरिक्त काहीही देऊ नका, मानधन तर देऊच नका. आणि ते जर समजा प्राध्यापक असेल, नोकरीवर असेल, पेन्शनधारक असेल तर त्यांना जाण्या येण्याचा सुद्धा खर्च देऊ नका. अशा पद्धतीनं कृतीतून जागृत होण्यासाठी डोळसपणे महापुरुषांची क्रांती समजून घेण्यासाठी असा दृढ संकल्प करूनच अशा पद्धतीनं जयंती आपण साजरी केली पाहिजे. त्या ठिकाणी जेवढे लोक जमतील त्यांना त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या किंवा त्या त्या महापुरुषांच्या क्रांतीच्या पुस्तकाच्या ग्रंथाच्या माध्यमातून ती क्रांती समजावून सांगा की जेणेकरून काहीही करा, कुठल्याही पद्धतीनं प्रबोधन करा, परंतु ते करत असताना त्या जमलेल्या लोकांमध्ये गेल्या 75 वर्षामध्ये जे कधी ऐकलं नाही ते त्यांना ऐकवा. महापुरुषांचा त्याग आणि संघर्ष आणि समर्पण त्या संपूर्ण 75 वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कधी ऐकलं नसेल असा इतिहास, सत्य इतिहास सांगा. त्यांच्या त्यागाच्या घटना सांगा, त्यांच्या समर्पणाच्या, त्यांच्या दारिद्र्यातून बाहेर पडून मानवी कल्याण साधण्याचं जे काही तंत्र आहे त्या तंत्राची त्यांना ओळख करून द्या. तरच तरच त्या महापुरुषांच्या त्यागाला, क्रांतीला न्याय मिळाल्यासारखं होईल. कारण त्यांनी, महापुरुषांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काही जगलेलं असतं त्यामध्ये त्यांची जी ऊर्जा होती त्यांनी त्यांच्या घरातील संपूर्ण संकटांना, समस्यांना तोंड देत तुमच्या आमच्यासाठी जीवन समर्पित केलेलं असतं. त्याचं एक उदाहरण देतो. जेव्हा तथागत भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर 10 वर्षांनी जन्मलेले सॉक्रेटिस, जे ग्रीक मधले, अथेन्स मधले होते, शहरातले, त्या सॉक्रेटिसनी एक प्रकारे भगवान बुद्धाच्या धम्माच्या संशोधनानंतर आणि त्यांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर अप्रत्यक्षरित्या त्यांच्या जीवनाशी धम्माचा संबंध आलेला असताना, एवढेच नव्हे, ग्रीक मधली त्या काळाच्या पूर्वी असलेली लोकशाही मूल्य त्यांनी शिक्षण न घेता, कुठल्याही प्रकारच्या बंद शाळेमध्ये शिक्षण न घेता त्या सॉक्रेटिसनी लोकशाही मूल्यांना म्हणजेच स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही निसर्ग नियमावर आधारित असलेल्या लोकशाही मूल्यांना आविष्कारित आणि अधोरेखित करण्यासाठी संपूर्ण जीवन युवकांना, युवतींना जागृत करण्यासाठी वयाची 79 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी टाकलेली आहेत. घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य, लेकरांना खायला काही नाही, हा बिचारा 1 रुपया कमाईचं काम करत नव्हता. दारिद्र्य एवढं असताना सुद्धा जिद्द आणि जिज्ञासा कोणती, तर ती ही की लोकशाही मूल्य या देशामध्ये पूर्वीसारखेच रुजले पाहिजे, यासाठी संपूर्ण व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन अट्टहास निर्माण करण्याचा प्रयत्न या सॉक्रेटिसने केलेला आहे.
जेव्हा युवक युवती जागृत होत होत्या, तरुण पिढी जागृत होती, लोकशाहीच्या माध्यमातून व्यवस्थेला जाब विचारण्याचं काम करत होत्या, अशा युवा पिढींना जागृत करण्यासाठी संपूर्ण जीवन त्यांनी समर्पित केलं होतं. आणि जेव्हा ही युवा पिढी हळूहळू जागृत होत होती, याचा समाजामध्ये, देशामध्ये प्रचार प्रसार प्रचंड प्रमाणात होत होता, त्यावेळेस त्याच देशातील लोकशाहीच्या नावावर निर्माण झालेली जी ठोकशाही होती, जी सोफिस्टिकेटेड कुसंस्कृती होती, जी सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीवर आधारलेली होती, अशा व्यवस्थेने याच सॉक्रेटिसला दोषी ठरवून शेवटी त्याला <clears throat> त्याचा <clears throat> बळी घेतला, आत्महत्या करायला त्याला भाग पाडलं विष देऊन. अशा प्रकारचे लोकशाहीच्या स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता या संविधानिक मूल्यांचा या जगातला पहिला बळी जर कोण असेल, पहिले शहीद जर कोणी असतील तर ते म्हणजे ग्रीक तत्वज्ञ सॉक्रेटिस. ज्या सॉक्रेटिसनी या लोकशाही मूल्यांसाठी संपूर्ण जीवन समर्पित करून शेवटी शहीद झाले, बळी गेला, कुणासाठी, का आणि कशासाठी? जगता येत नव्हतं त्यांना, स्वतःच्या संसारासाठी जगता येत नव्हतं, स्वतःच्या मुलाबाळांना श्रीमंत करता येत नव्हतं का? तर त्याचं एकमेव कारण हेच की या निसर्ग नियमावर आधारित असलेल्या या लोकशाही संकल्पना, ही समता स्थापन व्हावी, विश्वात सगळीकडे लोकशाही स्थापन व्हावी आणि शेवटच्या जगाच्या नागरिकापर्यंत ही समानता स्थापन व्हावी, तेव्हाच या मानवी हक्काची लढाई लढणार नाहीत, रक्तरंजित पाठ वाहणार नाही, जगामध्ये सगळीकडे शांतता प्रस्थापित होईल. हाच मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्याने आपलं जीवन समर्पित केलेलं होतं. अशाच मार्गावर जाणाऱ्या आपल्या देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तथागत भगवान बुद्ध असतील, महात्मा फुले असतील, संत कबीर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, ही सगळी महापुरुष मंडळी, नेते मंडळी ही आपल्या देशासाठीच नव्हे संपूर्ण मानवतेच्या कल्याणासाठी झटलेली होती. आणि त्यांची जयंती साजरी त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल की आमची जयंती तुम्ही या पद्धतीने अशा पद्धतीने साजरी करावी. उलट त्यांनी आमच्या जयंत्या साजरी करू नका अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा कोट आहे. ते म्हणतात, माझा जन्मदिवस कदाचित 15 मे सुद्धा असू शकतो. हे स्वतः बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. का सांगितलं असं? की जेणेकरून मी जर 14 एप्रिल सांगितलं तर या 14 एप्रिल दिवशीच ही आमची मंडळी, हा आमचा समाज एकतर हिंदू धर्मामध्ये अनेक पिढ्या गेलेल्या असताना त्यांचे कुसंस्कार यांच्यामध्ये रक्तारक्त मासामध्ये भिनलेले आहेत आणि त्याच भिनलेल्या रक्तमासाच्या मधून कुसंस्कार बाहेर पडतील आणि मला सुद्धा डोक्यावर घेऊन नाचतील, मला सुद्धा डोळसपणे स्वीकारणार नसतील, अशी कल्पना करून त्यांनी सांगितलं होतं की माझी 15 मे सुद्धा जन्मदिन असू शकतो. पण शेवटी त्यांची जी शक्यता आहे, शंका जी आहे ती आपण खरी केलेली दिसते. कारण त्यांनी जे सांगितलं ते आम्ही करत नाही, जे नाही सांगितलं ते आम्ही करतोय.
त्यांनी हे सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, आम्ही शिकलो, भौतिक सुखाचे आम्ही कुबेर झालो, परंतु शिका म्हटले, परंतु शिला विना विद्या फुकाची यामध्ये आम्ही मार खाल्ला. शील हे सील ठेवलं पाहिजे तरच त्या शिक्षणाला अर्थ असतो. विद्या विनयन शोभते हे जे संस्कृत म्हण आहे मराठीतली, ती सुद्धा यालाच लागू पडते. म्हणून शिला विना विद्या फुकाची जर असेल, शिला सोबत जर शिक्षण असेल तर निश्चितपणे त्या व्याख्येनुसार बाबासाहेब पुढे सांगतात की जो शिक्षण घेईल ते शिक्षण म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध असेल आणि तो जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे याच कारणाने म्हणतात की शील आणि शिक्षण हे सोबत असलं तरच. आज आम्ही पाहतोय, आम्ही शिकलो तेवढे, परंतु आम्ही गुरगुरत नाही मांजरी इतके सुद्धा. याचं कारण इथंच आहे. संघटित व्हा. आम्ही अशा पद्धतीने शिकलो नाही म्हणून आम्ही संघटित होऊ शकलो नाही हे मान्य केलं पाहिजे. संघटित झालो असा गैरसमज का निर्माण होतो? वास्तवात जर पाहिलं तर आम्ही आज वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक संघटना, वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे राजकीय पक्ष आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गल्लीतले राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्यांना गल्लीत सुद्धा कोणी ओळखत नाही, अशा पद्धतीची आमची अवस्था आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे काही आम्ही छोटे मोठे अटीतटीचे गट निर्माण करून वेगवेगळ्या गल्ली गल्लीमध्ये, रोड रोडवरती, जे काही रस्त्या रस्त्यामध्ये आम्ही जयंती साजरी करून मंडप टाकतो या पारंपरिक पद्धतीनं, आणि त्यामधून आम्ही निष्पन्न काय होतो की फक्त आम्ही आमच्या अहंकारातून बाबासाहेबांची जयंती साजरी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली, महात्मा फुलेंची जयंती साजरी केली वगैरे वगैरे. परंतु प्रत्यक्षात आम्ही या महापुरुषांना एक प्रकारे मर्यादित करून सोडलेलं आहे. त्यांची क्रांती मर्यादित करून सोडलेली आहे. एका जातीपुरती आम्ही त्यांची क्रांती मर्यादित करून सोडलेली आहे, एका धर्मापुरती आम्ही त्यांची क्रांती मर्यादित करून सोडलेली आहे. आणि त्यांची क्रांती तर अमर्याद होती, सीमाच नव्हती. सीमा नसलेली क्रांती, मर्यादा नसलेली क्रांती, त्या क्रांतीला आणि त्यांच्या क्रांतीला आणि त्यांच्या क्रांतिकारकाच्या क्रांतीला आम्ही आज एका दबक्यामध्ये आणून सोडलेलं आहे.
आणि अशा पद्धतीनं आम्ही पारंपरिक पद्धती जर नाही मोडली तर उद्याचं येणार संकट, कारण RSS ला या मनुवाद्यांना आपल्या अल्पसंख्याकामधला एकोपा किंवा एक संघटितपणा अजिबात नकोय. आणि त्यासाठीच आपल्या वेगवेगळ्या गटांना जयंती साजरी करण्यासाठी ही बीजेपीचे नेते, या सरकार पक्षाचे नेते, या व्यवस्थेचे नेते अनेक प्रकारचे लालूच दाखवून, अनेक प्रकारचे प्रलोभने दाखवून, मग ते सत्तेचे असतील, खुर्चीचे असतील, पैशाचे असतील, पदाचे असतील, वेगवेगळी प्रलोभने दाखवून आमच्यामधला एक संघटितपणा नष्ट करण्याचं काम ही मनुवादी मंडळी करती. आणि म्हणून आम्ही त्याला बळी पडतो. आणि म्हणूनच ही पारंपरिक पद्धती आम्हाला नकोय. आम्ही जयंती साजरी करत असताना येणारी किंवा येणारे आमचे स्मृतिदिन साजरी करत असताना कोणत्याही ग्रामपंचायतच्या सदस्याला सुद्धा त्या ठिकाणी मानासाठी बोलवायचं नाही, कोणत्याही ग्रामपंचायतच्या सरपंचाला सुद्धा त्या ठिकाणी जयंती साजरी करण्यासाठी बोलवायचं नाही, कोणत्याही पंचायत समितीच्या सदस्याला सुद्धा त्या ठिकाणी बोलवायचं नाही, कोणत्याही पंचायत समितीच्या सभापतीला सुद्धा त्या ठिकाणी बोलवायचं नाही मंचावर, कोणत्याही जिल्हा परिषदेच्या सदस्याला सुद्धा त्या ठिकाणी बोलवायचं नाही, जिल्हा परिषदेच्या सभापतीला सुद्धा त्या ठिकाणी बोलवायचं नाही, त्या ठिकाणी कोणत्याही नगरसेवकाला सुद्धा त्या ठिकाणी बोलवायचं नाही, कुठल्याही महापौराला सुद्धा बोलवायचं नाही, कुठल्याही विधानसभेच्या आमदाराला सुद्धा बोलवायचं नाही, कुठल्याही विधान परिषदेच्या आमदाराला सुद्धा बोलवायचं नाही, कोणत्याही राज्य लोकसभेच्या सदस्याला सुद्धा बोलवायचं नाही, खासदाराला, राज्यसभेच्या खासदाराला सुद्धा बोलवायचं नाही, कोणत्याही नामदार म्हणजे मंत्र्याला सुद्धा बोलायचं नाही. आणि हे एवढेच नाही, या सगळ्या पदाधिकारी जे आजी माजी असतात, आजचे आणि मागचे आजी माजी, या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कुणालाच जयंतीसाठी बोलवायचं नाही. तर त्या ठिकाणी जमलेल्या लोकांमध्ये, उपासकामध्ये किंवा सदस्यामध्ये, समोर बसलेल्या श्रोत्यांमध्ये जो सर्वात वयस्कर असेल, मग त्या माताजी असतील किंवा पिताजी असतील, त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करायचा. जे निर्व्यसनी असतील, निष्कलंक असतील, जे चारित्र्यवान असतील आणि जे वयस्कर असतील, अशाच व्यक्तीच्या हातून ध्वजारोहण करायचं आहे. अशाच व्यक्तीच्या हातून त्या महापुरुषांना पुष्पहार घालून अभिवादन करायचंय आणि प्रबोधनकर्त्यांना त्या माध्यमातून समोरच्या बसलेल्या श्रोत्यांना अशा पद्धतीनं प्रबोधन करायला भाग पाडायचंय की जेणेकरून आम्ही एक नवीन आदर्श, एक जयंती साजरी करण्याचा, कुठल्याही प्रकारचा संध्याकाळी मिरवणुकीमध्ये डीजे न लावता, कुठल्याही प्रकारे <clears throat> संध्याकाळची व्यसन न करता, कुठल्याही प्रकारे बँड न वाजवता शांततेने मिरवणूक काढायची, घोषणा द्यायच्यात, बाबासाहेबांच्या किंवा त्या त्या महापुरुषांच्या क्रांतीचा जय जयकार करायचा आहे. अशा पद्धतीनं मिरवणूक काढली पाहिजे. कुठल्याही कर्णकर्कश डीजेचा वापर करून लोकांचं ध्वनी प्रदूषण निर्माण करून लोकांच्या आरोग्याला धोका पोहोचला नाही पाहिजे. भलेही मिरवणूक नाही काढली तरी चालेल, पण काढली तर अशा पद्धतीने काढली पाहिजे.
तरच. आणि विशेष विद्यार्थ्यांसाठी त्या जयंतीच्या दिवशी, स्मृती दिनाच्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या ग्रंथाचं त्या ठिकाणी वाचन करून 18 तास अभ्यास करून किंवा निबंध लेखन महापुरुषावरती लिहून अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे की हे क्रांतिकारक, हे महापुरुष असे होते आणि मी सुद्धा त्याच पद्धतीने पावलावर पाऊल ठेवून जाणार, अशी मनोमन त्यांनी सुद्धा दृढ संकल्प केला पाहिजे. असे संस्कार करण्यासाठीच या जयंती आणि स्मृती दिन आपण साजरी केली पाहिजे. कोणत्याही राजकीय नेत्यांना त्या मंचावर कधी बोलवायचं नाही, कधीच नाही बोलवायचं. त्यांच्याकडून तर एक रुपयाची अपेक्षा न करता स्वतःच्या कष्टाच्या माध्यमातून उपासकांनी, सभासदांनी, सदस्यांनी कष्टाच्या मधून निर्माण झालेला एक रुपया त्या ठिकाणी कामात आला पाहिजे. त्या मंडपासाठी, खुर्चीसाठी, चटईसाठी, पाण्यासाठी, पुष्पहारासाठी, बॅनरसाठी वापर झाला पाहिजे त्यांच्या कष्टातून. तेव्हाच खरी जर मी घाम गाळून कष्ट करून पैसे कमवत असेल तर त्या पैशामधून जर महापुरुषांची जयंती साजरी होत असेल अशा पद्धतीनं, तर निश्चितपणे त्याचं समाधान मला लाभेल आणि मला माझ्या पुढच्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या पद्धतीनं पुढे जाण्याची मला संधी मिळू शकते आणि मला समाधान लाभेल. हाच दृढ संकल्प जर केला तर निश्चितपणे बघा यापुढं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि संपूर्ण जगातले महापुरुष आणि तत्ववेत्ते होऊन गेले, त्यांच्या त्यांच्या जयंतीच्या माध्यमातून, स्मृतिदिनाच्या माध्यमातून एक नवा आदर्श, एक नवा ध्येय या देशासमोर, या जगासमोर येईल आणि तिथून पुढे आपल्या देशाची एक चांगली विकसनशीलतेच्या माध्यमातून आपली वाटचाल होईल, एवढं मात्र या ठिकाणी निश्चितपणे सांगावंसं वाटतंय. पण त्यासाठी आम्हाला त्याग, संघर्ष आणि स्वाभिमानाने कुणापुढेही लाचारीने हात पसरून या वर्गणीसाठी आमचा स्वाभिमान आम्हाला विकायचा नाहीये. आणि अशा पद्धतीने जर आम्ही जयंती साजरी केली तर निश्चितपणे त्याचे फळ आम्हाला भेटतील चांगले आणि आमचा देश, आमचं राज्य, आमचा समाज आणि आमचं संपूर्ण <coughs> संपूर्ण जग अशा पद्धतीने एका दिशेने जाईल की जेणेकरून या देशातल्या, राज्यातल्या आणि जगातल्या संपूर्ण प्रकारच्या मानवी समस्या दूर निघून गेल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा आवाहन करतो की जयंती साजरी करण्याची पद्धत ज्या पद्धतीने मी सांगितली त्याच पद्धतीने जर गेलात तर निश्चित आपण महापुरुषांचं एक रुपयाचं का होईना कर्ज फेडण्याची संधी आम्हाला मिळाली असं समाधान लाभेल आणि हीच समाधान आमचं वर्षानुवर्ष वाढत जावो आणि आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे कर्ज आम्ही फेडण्याचा प्रयत्न करू, अशा पद्धतीने दृढ संकल्प करूया आणि असं आव्हान मी आपल्याला करतो आणि अशाच पद्धतीने आपण जयंती साजरी करावी असं एक तळमळीनं आपल्या हृदयाशी आवाहन करून थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.